हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ मी स्पेशली जे शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेमध्ये असलेले उमेदवार आहेत त्या उमेदवारांकरिता मी बनवत आहे, कारण त्यांच्याकरिता काही आनंददायक बातम्या आपल्या हाती लागलेल्या आहेत. 4 ते 5 बातम्या अशा आहेत की जे ऐकून या शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेमध्ये जे उमेदवार आहेत त्यांना नक्कीच आनंद झालेला. आज सोलापूर जिल्ह्यामधून एक अतिशय आनंदाची बातमी येत आहे. त्या जिल्ह्यामध्ये एक्झॅक्टली शिक्षक भरतीच्या संदर्भामधली जी वॅकन्सी आहे ती वाढण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचं कारण काय आहे त्याच्यावर प्रकाश टाकणार आहे. त्याच्याऐवजी महाराष्ट्रभरामध्ये या शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये आज म्हणजे 6 जानेवारी रोजी एक्झॅक्टली काय घडामोडी घडत आहेत, किती हालचालींना वेग आलेला आहे, त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. तसेच आजच्या व्हिडिओमधून जे मराठा बांधव आहेत त्यांना जात संवर्ग बदलण्यासाठी एक महत्त्वाची सूचना पवित्र पोर्टलवरती आहे, ती सूचना देखील आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भामधले जे काही लेटेस्ट अपडेट आहे त्याच्यावर मी व्हिडिओ बनवतच आहे आणि अपलोड करत आहे. त्याच संदर्भामध्ये तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन मिळत राहील. शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये एक आनंदाची बातमी पहिली ही आहे जी की सोलापूर जिल्ह्यातून येत आहे. सोलापूर जिल्हा परिषदमध्ये जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांपैकी 703 जे शिक्षक होते त्यांची मुख्याध्यापकपदी ही पदोन्नती होत आहे. म्हणजे त्या ठिकाणीपासून एक आनंदाची बातमी आपण यासाठी असं म्हणू शकतो की 703 शिक्षकांची पदे ही त्या ठिकाणी रिकामी होऊ शकतात, रिक्त होऊ शकतात, किंवा हे 703 शिक्षक पदोन्नती म्हणून गेलेले आहेत त्यांची जी पदे आहेत ती रिक्त होणार आहेत आणि ते शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या उमेदवारांसाठी एक नक्कीच आनंदाची बातमी आहे, जेणेकरून सोलापूर जिल्ह्यामध्ये जी वॅकन्सी आहे ती निश्चितच प्रचंड प्रमाणावर वाढलेली आहे. यानंतर शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जे काही हालचाली महाराष्ट्रभरामध्ये चालू आहेत त्यापैकी उस्मानाबाद जिल्ह्याची एक बातमी येत आहे, जे की वर्तमानपत्रामधून आपल्याला दिसत आहे की त्यामध्ये जे 95 पदे आहेत ती समायोजित करण्यात आलेले जे काही अतिरिक्त शिक्षक होतं, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्याचं काम अगदी प्रगतीपथावर आहे. 95 जे शिक्षक होते 95 त्यांचं समायोजन झालेलं आहे आणि आता फक्त 65 शिक्षक आहेत की ज्यांचं समायोजन बाकी आहे आणि तेही किमान 8 तारखेपर्यंत कंप्लीट होईल आणि तेव्हा पूर्ण संच मान्यता किंवा जी काही वॅकन्सी आहे त्या ठिकाणची ती आपल्यासमोर क्लिअर होईल. त्यानंतर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे बुलढाणा जिल्ह्याची एक बातमी येते, ज्यामध्ये की 97 मुख्याध्यापकांना पदोन्नती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर का 97 मुख्याध्यापकांना पदोन्नती देण्यात आलेली आहे म्हणजे या ठिकाणची देखील वॅकन्सी वाढणार आहे. आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे अपंग प्रवर्गामधले जे काही शिक्षक होते जे की 25 होते त्यांनाही पदोन्नती मिळालेली आहे. म्हणजे त्या अपंग 25 शिक्षकांना जर का पदोन्नती मिळालेली आहे तर त्या कॅटेगरीचे शिक्षक म्हणजे त्या प्रवर्गामधले शिक्षक त्या ठिकाणी रिक्त राहतील त्यांच्या जागा. म्हणजे अपंग प्रवर्गातील जे उमेदवार आहेत जे की या भरतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांच्याकरिता बुलढाणा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त जागा रिकाम्या राहण्याची शक्यता या बातमीवरून आपल्याला लक्षात येते. यानंतर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे दैनिक वर्तमानपत्र प्रभातमध्ये एक बातमी आहे ज्याच्यामध्ये यांनी सांगितले की 30 मार्च 2019 पर्यंत ज्या शिक्षकांची TET अनुत्तीर्ण आहे परंतु ते पदावर रुजू आहेत त्यांनी जर का TET परीक्षा पास केली नाही तर त्यांच्या नोकरीवर गदा येणार आहे, म्हणजे त्यांची नोकरी जाण्याची शक्यता आहे. याच संदर्भामध्ये सातारा जिल्ह्यातून एक बातमी येत आहे की सातारा जिल्ह्यामध्ये 12 असे शिक्षक होते की ज्यांनी 2013 च्या नंतर नियुक्ती देण्यात आलेली आहे, म्हणजे जे अनुदानित शाळेवर होते ज्यांना 2013च्या नंतर नियुक्ती दिलेली आहे परंतु ते TET pass नाही आहेत. जेव्हा औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय आला की या शिक्षकांना बडतर्फ करण्यात यावे किंवा यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्यावेळेस सातारा जिल्हा परिषदेने त्या 12 शिक्षकांची माहिती ही न्यायालयापर्यंत पुरवलेली आहे. म्हणजे नक्कीच त्या 12 शिक्षकांवर कारवाई होणार आहे आणि ते 12 शिक्षकांची पदे हे भावी शिक्षकांसाठी जे काही प्रतीक्षेमध्ये बसलेले आहेत त्यांच्याकरिता कदाचित रिक्त होईल. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातूनही त्याच प्रकारचे काही केसेस आपल्या समोर आलेले आहेत. परभणी जिल्ह्याची ज्यावेळेस चौकशी झाली त्यावेळेस असं लक्षात आलेलं आहे की परभणी जिल्ह्यामध्ये देखील असे 38 शिक्षक आहेत की जे TET pass नाही आहेत आणि त्याही शिक्षकांवरती आणि संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांवरती देखील कारवाई करण्याचे संकेत एक वर्तमानपत्रामध्ये बातमी आहे, त्याच्यानुसार मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. त्याच्यातून असं आढळतं की संबंधित शिक्षणाधिकारी आणि हे जे 38 शिक्षक आहेत परभणी जिल्ह्यातले जे की TET pass नाहीत त्यांच्यावर देखील कारवाई होण्याची शक्यता आहे आणि जी त्यांच्यावर जर का कारवाई झाली तर तीच 38 पदे ही भावी शिक्षकांसाठी रिक्त असेल. यानंतर शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये ज्या काही हालचाली चालू आहेत त्या संदर्भामध्ये पुणेचे जे शिक्षण विभाग आहे त्यांनी एक शिबिर आयोजित केलेलं आहे ज्याच्यामध्ये बिंदू नामावली दुरुस्त होणार आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती एक पत्रही दाखवत आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी 7 ते 11 जानेवारीपर्यंत सर्व जे खासगी अनुदानित शाळा आहेत त्यांची बिंदू नामावलीसाठी त्यांना एक शिबिर आयोजित केलेलं आहे की जेणेकरून 11 तारखेपर्यंत त्या ठिकाणची जी बिंदू नामावली आहे ती संपूर्णपणाने दुरुस्त झालेली आहे. त्यानंतर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे जे चंद्रपूर जिल्ह्याचे जे वेतन अधीक्षक आहेत त्या वेतन अधीक्षकांचं एक पत्र आहे ज्याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली असं सांगितलेलं आहे की जोपर्यंत या तुमच्या शाळांची बिंदू नामावली दुरुस्त होणार नाही तोपर्यंत तुमचे वेतन बिले कोणत्याही प्रमाणावर स्वीकार केले जाणार नाही. म्हणजे अगोदर बिंदू नामावली दुरुस्त करा, त्याच्यानंतरच तुमची पेमेंट होईल. यावरून हे लक्षात येतं की जे शिक्षक भरतीचं जे काम आहे ते नक्कीच प्रगतीपथावर. त्यानंतर शिक्षण उपसंचालकांचं अमरावतीच्या शिक्षण विभागाला दिलेलं एक पत्र आहे, त्यावरून असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की तुमचं जे बिंदुनामावलीचं काम आहे ते खूप जास्त पेंडिंग आहे आणि तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सुट्टीच्या दिवशीही एक्स्ट्रा काम करून 8 जानेवारीपर्यंत तुम्ही तुमची बिंदुनामावली कोणत्याही परिस्थितीमध्ये दुरुस्त केलेलीच असायला पाहिजे. मित्रांनो, या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्याच्या नंतर आपल्याला एक गोष्ट तर नक्की म्हणता येईल की शिक्षक भरतीचं काम हे प्रगतीपथावर आहे. कारण बऱ्याच भावी शिक्षकांनी मला कमेंट बॉक्समध्ये विचारलेलं आहे की सर, हे शासन भरती अजिबात करणार नाहीये. त्यांच्याकरिता मी या गोष्टी मुद्दामून दाखवण्याचा प्रयत्न करतोय की आशावादी राहा, भरती ही नक्कीच केली जाणार आहे. कारण या सगळ्या आशादायक बातम्या आपल्या समोर येतच आहेत. यानंतर SEBC उमेदवारांसाठी आपलं जे संवर्ग बदलायचं आहे त्यासाठी आज जी आहे 6 जानेवारी ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. कदाचित याच्यानंतर जी वेळ वाढवून दिला जाणार नाहीये, त्यामुळे जे मराठा बांधव आहेत त्यांनी आज कोणत्याही परिस्थितीवर लॉग इन करून आपलं जे संवर्ग आहे, आपली जी कॅटेगरी आहे ओपन पासून ते मराठा कॅटेगरी जी SEBC आहे त्याच्यामध्ये कन्वर्ट करून घ्यावे. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा.